हे बघ, आता इथं आम्ही डायरेक्ट मातीला टाकू आणि छोटी छोटी झाडं लावू.
छोटी छोटी, मोठी उन्हाळी नाही लावायची इथे.
दाखवत. हा मोठी नाही. हे बघा
भारी वाटतंय, मस्त केलं.
किती मेहनत फुकट आपण आणलं ना. आवरू आवरूची झारा बाबा बोलते जगाची नाही.
आवडूशी झाडा. बाबा
लाव लाव गपचे बघ लाव.
ते शेंगटचा हे पांदा आणलाय.
लोका बकरी जा, काम माझा.
हा कामाचा ना मी आहे ब्लॉग बनवतो. बाबा पण बघ हुशार.
बाबा माझ्या बाजूचे आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चॅनलवर
हसायला काय झालं तुला एवढं
तुम्ही असे गोल गोल का फिरले?
असाच? आणि चहा कोणाला घेऊन चालली तू आज?
या चला. खाली बाबासाहेब
बाबासा काय करतात? काय करतात?
काय बांधतात? काय बांधतात?
टोस
खारी
खारी टोस नाही,
तोच नाही, खारी नाही.
दुसरा पॅकेट नाही, असू दे चलो.
तुम्ही आता जाल तेव्हा घेऊन या.
येस. आणि समोरच बघा गवंडी काम चालू आहे बाबाचा.
काय काम?
गवंडी, गवंडीच बोलतात, गवंडी.
आई आणि बाबा भारी आहेत, म्हणजे एवढा यांचं हे असून पण किती काम करतात.
हो बाबा गवंडी झाले बघ आज आमचा.
चल त्या घे चल.
स्वतः काय
आई पण सकाळी लवकर उठून पोले बनवतात तेवढे, न बाबा पण बघा मला तेवढं लावतात.
<laughs> आता मस्त आम्ही इथं झाडा लावू काय इथं.
हा झाडं इथं. हा हा हा
हे पूर्ण झाला का आम्ही दाखवू कसा गवंडी काम चाललाय,
घ्या मावशी या. काय कसं
कसा गवंडी काम चाललाय.
चल हात धु जा.
तोंडी काम काय
मग जाऊन दे.
मग तुम्ही काय बोलता हो? यांची वेगळी वेगळीच नाव असतात ना.
हो.
काय
मिस्त्री नाही
मेस्तरी.
मेस्त. हा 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 बघितलं.
हा, मेस्त्री मेस्त्री. आम्ही गवंडी बोलतो.
आम्ही गवंडी बोलतो.
हा हा हा.
याला.
पप्पानी मस्तपैकी कटला, कटलाच ना, कटला आणलाय.
मित्रांनी भेट दिली सांगा.
खवलं झाड आहेत ना, ते बघ कशी निघत पण नाही. जाम मोठा आहे ना.
चला आमचा जेवण वगैरे झाला आणि बाबाचा अर्धा कूस पण झाला.
जेवण कधीच झाला.
आणि भक्ती मॅडमनी काय घेतलाय, काय घेतलाय?
झाडे झाडे लावायला, झाडे लावा, झाडे जगवा.
झाडा, सगळी झाडा लावायला काय? झाडे लावा, झाडे जगवा. हे बघा इथं पण आम्ही झाडे लावणार आहोत सगळं.
हा
हा शेगट
जगत येते ना.
इथं इथं नाही,
इथं नाही, तो तयार लावता इथं बारीक झारा. हे बघा इथं आता सगळी माती टाकू.
इथं फुलं फुलांची झाडं लावा.
तुझ्या मी काय म्हणतोय,
बोल
काय
तू माझ्या पाठी चल कोणाला
कुठं कोयनारला कधी?
सोमवारी.
सोमवार
सोमवारी नको, परवा जाऊचा.
सोमवारचा बाजार असतोय.
सोमवारचा काय
जायचा?
जायचा मग चला जाऊया सोमवारच्या बाजारला.
जाऊ जाऊ बाबा जाऊ.
झारा भेटतील काय? हे बघ आता इथं आम्ही डायरेक्ट मातीला टाकू आणि छोटी छोटी झाडं लावू.
छोटी छोटी मोठी उदारी नाही लावायची इथे.
दाखवत. हा मोठी नाही, हे बघा.
भारी वाटते, मस्त केलंय.
हा मातीची भर ना.
हा माती
हा मस्त लाईनशीर आम्ही झाडं आणून लावू. हे सगळं घरांचंच गवंडी काय.
भारी वाट.
चला आता झाडाला उचल पटापट.
गवंडी. चला इथंच ना.
हे बघा त्या दिवशी सगळी साफसफाई पण केली टोटल. आता इथंच झाडा लावतो. रेती पण घरांचीच. <laughs> ये कामाची राहिलेली घराचे.
हा कोयनाडला तर समोरच बाजार. यो बघा, यो लिंबूचं झाड.
समोरचेच असतं काय. यो लिंबूचा झाड आपने आप आलाय, त्याला बघा रोज पाणी टाकताव.
हा हा
ही जास्वंदी. आणि आता बघा कंची कंची झाडा लावता होती.
आता आम्ही बगीचा करू, बगीचा.
बगीचा दोन महिन्यान बघा काय कसा सस्त आहे
हा झालं पाहिजे मेली.
होईल. एक दिवस आड करून पाणी शिपतो रोज. यो बघ, यो बघ
यो या काय काय होत या?
तो मेला ना आडोसाचा पाला.
अच्छा कसं काय जगला ना?
चल मी पटापट खणतय ना.
हो.
घे.
<laughs> काय हो या कुठे ठेवलेला?
हा भाई तयारीशी तयारीशी
<laughs> कुदल नवीन आणला वाटत
सगळा नवीन आणला. यो यो आता उपटत
का? जाम आहे ना तो.
मरगुल्ला झाला तो.
हम्म काठीच झाली अशी काठी. मोडा मोडते का बघा.
नाही जीव होता रे त्याच्यात.
नाही ना.
हा मातीत नाही टेकली रे त्याला,
अय्यो ते बघ पोकल आणि दगड पण आहे आतमध्ये हो, त्याच्यामुळे तो मेला.
समजला? सगळा पोकल. हा दगड पण आहे.
अय्यो ए ओ, कडीपत्ता आहे तिथं.
हा हाय माहित आहे. यो यो सगळा होल पाडलाय रे इथं. तो पहिला पुंजतोय.
हम्म
यो लय मोठा लय मोठा बिल आहे.
हम्म जाम मोठा आहे.
त्याची मुलं तो जगला नाही. हा
हा
रोज पाणी टाकून पण मेला तो. चल आता या पहिले तया जास्वंदी लावते मी
इथं हा त्याच्या बाजूला ना.
बाजूलाच.
ही मस्त जगली कल्या, रोज फुलं भेटतात आम्हाला.
रोज फुला भेटतात रोज.
हो आणि हे बघा कल्या आल्यात.
तेव्हा काला झालं
रोज फुलं म्हणजे दोन तीन तरी फुलं रोजची नाही का हो?
रोज रोज.
हे बघा छोट्या छोट्या पण कल्या आल्यात.
मस्त झाली. शेतकरी नवरा हवा ग मला, शेतकरी नवरा हवा.
बाई भेटला ना शेतकरी
<laughs> तुम्ही शेतकरी आहेत का?
मग.
काय तर लागतं का? दगड आहे का इथं पण?
अरे हो, डायरेक्ट डंपर टाकलेला आहे ना मातीचा, दगड ना.
हा हा. हे बघा, हे बाबा बोलले का हे ओ करवंदा. ओ हा
करवंद आहेत का ते? हा बरोबर, करवंदाचा. त्याला पण जगू थांब.
जगेल तो, जगलाय, आपने आप आलाय ना.
मित्रांनो इकडं बघा, काम काय नाही करायची, नुसती शायनिंग.
कामच करायला आलाय हा तो.
<laughs> आला वाटतं तुला ऐकायला. कशी माती फेकतोय वर. एवढा एवढा खणला.
त्याच्यात ना मी
हा
नाही ना.
हा आता ने, फक्त घाण ने.
हा.
नुसती शायनिंग, नुसती शायनिंग. फक्त माती माती न्यावाला फावरा बघ कसला मोठा.
काय पण
हा खणून दाखव, खणून कुदलीशी जराशी.
खणू काय?
अरे फुपानशील दमशील. बघ बघ आता नुसती सांगेल मी कधी काम केला. दे पटापट करते दे मी.
घ्या,
दे.
मी दोन मिनिटां करीन. द्या इकडं.
केला असं मी दोन मिनिटात.
तर भारी आहे ना तो छोटूसाच पावडा.
तो आपले त्याच्यासाठी आणलाय जो आता बनवलाय बघ, म्हणजे पाणी आत नाही गेला काय असा असा करायचा, काय गेला पाणी आत.
हा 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 भारी आहे पण तो.
पहिले मी सगळा खणून घेतो मग झाडा लावतो.
हम्म
दगड लागला काय.
दगड आहे.
हम्म.
खंदो खंदो खंदो. इथे दोन खड्डे खंदून झालेत. आणि
आणि दोन जास्वंदीच्या फांद्या आणलेल्या आहेत,
जास्वंदी कारण आम्ही एका जवळच लावतो, एक ऑलरेडी लावलेला होता इथे.
म्हणजे एकेच ठिकाणी भेटतील आम्हाला काय.
हा एकाच ठिकाणी.
आमचा फावडा
भाऊनी झेंडे आणलेत. <laughs> घ्या.
झेंडा लावू आता.
झेंडे लावू आपण.
मस्त खड्डा खणला ना लांबलचक.
हम्म लांब लचक ना, खोल
खोल खोल खोल
खोल खचट काय <laughs> लांब लचक.
खोल कचट. माती असली का जग तर, नाही तर मरता.
हम्म नाही मस्त माती आहे ना आपली.
झाला बघ उभा.
राहिलं ना.
मग आता
हा हे कलीवाला आहे.
हो, पण तो दोन दिवस म मुरगळल्यासारखा होईल.
हम्म ह्यो पण आपला, ह्यो पण जास्वंदी असंच झालता ना.
दोन दिवस मुरगळला नंतर.
आपल्याला भीती वाटलेली माहिती का, आपण आईंना विचारलेला, बाई आईंना, काय टेन्शन घेऊ नका, जगेल.
हा बाई बोलतात काय टेन्शन घेऊ नका, जगाल.
जगलाच शेवटी तो.
तर मग जास्त ते आपलं तिथं आहे की नाही, एक किलो मस्त तोडून आणलं असतं.
काय मग यो जागाचा नाही का?
नाही बघा, बारीक आहे.
पण असला मोठा लागल.
हं.
इतकी मेहनत फुकट आपण आणलं ना, आवरू आवरूची जरा. बाबा बोलते जगाची नाही.
आवरूशी झाडा. बाबा
लाव लाव गक्के का बघ लाव.
ते शेंगटचा हे फांदा आणलाय,
तो बोलतो
शेंगटचा हा वाला फांदा आणलाय बाबा.
मरशीव तरी बोलतो त्यावर शिंगा यावाच्या नाही.
शिंगा वचन नाही.
अरे बाबा आता मोठ्या टांगशा आणायला लागतील.
हसून हसून पोट दुखलं आमचं. बाबा गेले तिकडे.
गेला गेला तो बघायला आला बिचारा, काय यांचा चाललाय बघू दे. येऱ्यांचा नाही, येऱ्यांचा बाजारच केला. लास्ट टाइम आपण कुठं मोठी आणलेली ती फांदी.
मी बोलली तुम्हाला नाही जगेल जगेल आता बरं.
जाऊ दे, हे बघ, ही लावू आपण दोन, ना काय मोठे आणू.
मावशी पण असतात. एवढस शेंगट.
काय चल डबल मेहनत आता. आईच्या आणू चल ना, पहिले ये ये लावू, ये दोन ये मारायच्या आधी ये लावू, जगलं तर जगलं.
काय लावायचंय तर जग. बाबा जाम वजन आहे ना बाबा, नाही जमत मला.
जाऊ. काय काय काय
नको, नाही जमत मला दम आहे. मला दम लागतो,
मित्रांनो, मी खणत होतो, हिला वाटला इझी काम असेल. ही बोलते द्या म्हणा, म्हणा ट्राय करत आहे. हा दोन कुदल्यान दमली,
दम लागते. मी नाही, तुम्ही जा, तुम तुमचं काम तुम्हीच करा बाबा.
दोन कुदल्यान दमली. काय मग ना मग बोलते ओ आवरीच्या कामान दमलं. समजला आता का दमत माणूस.
ओ घ्या, वर्षांशी एकदा खानाला आल्यानंतर बाता बघा.
ही गली दाखव.
कंची गली.
इकडे पण आता आम्ही झाडं लावणार आहोत
हा इथे पण झाडे लावणार आहोत मस्तपैकी.
सगळीकडं. म्हणजे इथं फुल झाडं, नुसती फुल झाडं, आणि इकडं फला लावणार आहोत.
<laughs> पला काय फुल आहे, फळ झाड, फळ झाडे.
समोर फुला, मागे फुला आणि साईडला फळ, फळ झाड.
हो किती लांब आणलं, दमलो मी, दमलो मी.
आता हे बघ, बाबाच्या अंशी मग आपण बारीक बारीक फांद्या घेतलेल्या. बाबा काय बोलला, मेलो तरी जगणार नाही.
<laughs> नाही.
आता असलं दांडका घेते बघ.
आणि इकडे बघा आंब्याला मोर आलाय.
इकडे बघ फुला बघ.
इथं बघा पहिलं तुम्ही, भारी वाटतंय.
हो र रास ना, यंदा आंबा खावायला भेटतील रास.
हम्म.
नाही रे वांढरा येतात पण रास, माकरा रास येतात.
हा
इकडे फुला बघ, इकडं हे बघ, उंदराने खाल्लं.
प्रत्येक झाडाला मोर आलाय. काय
हे बघ, खाणे उंदीर, आतमध्ये खाणे उंदीर आहे.
खाण्याहून ते. अच्छा
शेतातला उंदीर बघ किती खाल्लाय.
एवढा मोठा होल केलाय बोगदा.
ताजाच खाल्लाय का ताजा. हे इकडे पण हे बघ, डायरेक्ट बिल दाखवतो बघ
हा हम्म
किती आत आहे. इकडे बघ कुठं रास फुला आहे ती बघ, फुला बघ,
हम्म हम्म इकडे भरपूर आलेत फुलं ना.
रास आहे रास. हो
चला.
दंभ ना.
हम्म, ह्यो बदामाचं झाड आहे ना हो?
हा, इकडे पण रास झाडा लावली, इकडे पण रास झाडा लावली ना.
बदाम पण घ्यायचा का आपल्याला? हा.
आता काय यो बाव बावडी बावडी.
हम्म, हे काय आहे? तला आहे. वीर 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 हा. बाव
आता बाबा काय बोललाय, डायरेक्ट खांदा.
बाव
आता डायरेक्ट खांदा
खांदा. मारबेडी.
मारबेडीचा पाला. यो बघ, यो डायरेक्ट इथून मोडतो. थांब, दे इथं कोयता,
जोर लगा के ऐसा करो.
कोयता दे. नाही
बघितलं ना तुम्ही, त्यांना माहिती नव्हतं ब्लॉग चालू केलाय. बघितलं ना कसं चिडले माझ्यावर, असे चिडतात.
कोयता चिडलो नाही, कोयता दे बोललो.
गप्प बसा हो. बोलले तुम्ही, चिडले तुम्ही. कॅमेरा बघितल्यावर शांत झाले, हसले पटकन.
अरे नाही बाबा, मी इथं तलमलते तलमलते.
काय नव्हते तलमालत. हे बघा, इथं पण चिकू आला एक, इथं पण चिकू आला एक. <laughs>
बाबा इमानदारीने लावलेल्या आवडीच्या बांधे बोलते जगाच्या ना. आता घे,
आता डायरेक्ट फुल पण रेडीमेड आणलाय.
आता घे डायरेक्ट. तो कुठला हनुमानाने श्रीरामांसाठी का कंचा आणलेला यो संजीवनी घे.
अं, संजीवनी. <laughs> किती सुंदर वाटतंय बघा.
चला लावली जास्वंदी, आता बघूया जगते की नाही. जगल. आणि गुड्डू काय बघते तिकडं, काय बघते?
तो पाखरू बघा ना,
पाखरू आहे.
कलर आकाशी कलर आहे.
मग तुम्ही का पहिल्यांदा बघलास?
नाही, तो दिसतो बघा ना गोरा भारी.
हो, यो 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 बघ, दिसला, यो दिसला.
अजून नाही दिसत मी दाखवते बघा. यो बघा,
हा बस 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 बस, थांब तो हल.
हो कसला हलतंय.
हा
भारी आहे ना,
येस, हो.
भारी आहे ना,
तुला नवीन नवीन वाटत असेल ना असा पाखरा बघायला? ही बा अजून शौक आहे.
पण भारी वाटते बघा ना तो.
हो हो, भारीच आहे.
असं इथून असं उडून गेला
सकाळी पोपटाव येताना आपल्या खिडकीजवळ.
पोपट.
मग आता आल्यावर दाखवीन बघ.
काय बोलतो खरोखर? मला उठवा लागेल.
तो कोण आलाय तो? सूरज शेठ पदार रहे हे. बघ कसा काम केलाय,
काय
साधा काम नाही काय.
कसं वाटतंय?
इथं झाडा लावाला. हा हे बघ इथं अशी झाडा
भारी वाटतंय ना? लावल्यावर किती भारी वाटतं नाही या?
फुलांची.
लावल्यावर जाम भारी वाटते.
आपण स्वतः करतोय.
बाबा स्वतः गवंडी झालाय आज.
बाबा बाबा
ते दिवशी चांगला रे असा असा करायचा. अरे कणाला मी हाय ना बोलत, सकाळपासून केलाय.
इथं
आमचे आईचा बाबा. काय बाबा
हे घ्या.
हे चहा पिशू ना का सुराजू नको का रे?
मी नाही नाही नको
पी रे.
का?
नक्कर.
नाही तो वांडे वांडे नेला वांडे
चला हा नेला नेला. उंची बरोबर आहे ना? परफेक्ट.
शिकार आहे.
फक्त फुला लावायची आहेत, फुलांची झाडा.
हे भारी वाटतील खरोखर, मला लय आवडला.
हा मग
एक नंबर, एक नंबर.
डोका माझा,
दोघा तुझा आता घे. अरे प्रत्येक कामान क्रेडिट.
धोका भटरीचा काम माझा.
हा कामाचा ना मी आहे ब्लॉग बनवतो. बाबा पण बघ हुशार.
बाबा माझ्या बाजूचे आहेत.
अब एक ही हे बघ इथं.
कुठे लावताय?
ईशा बघ, ए, ईशा बघ कसला भारी दिसत.
कुठे या? हा भारी वाटते, आत्ताच भारी वाटतंय.
हा? भारी वाटतंय, भारी वाटतं आताच. हे बघ इथंच लावते ना.
हा लावा, असं सरळ ठेवा.
हा
हा
नाही. हर घर में बस एक ही नाम, एक ही नाम गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
एक ही नारा गूंजेगा, जय जय श्रीराम बोलेगा. तिथेच लावताय ना?
असाच लावू?
हा तिथे लावा, मस्त वाटेल.
पण असा का होतं माहितीये?
हवे मुले मग
नाही पक्का वारा लागेल. असा बघ, असा एनी टाइम
नाही.
चालेल. असा लावू.
चलो अच्छे से लगा के रखो आप.
येस
चला, आणि मी पण आतमध्ये बाबासांना चहा ठेवते, म्हणजे चहा ऑलरेडी ठेवलेलाच आहे, अं, ठेवूनच.
येस, त्यांना पण जावायचं आहे.
हा बाबासांना पण जायचंय. आणि आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
ज- नवीन व्लॉगमध्ये. जर हा जर आमचे व्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.
तोपर्यंत.
Bye bye.